भाऊजी काल इथं किरवा दाखव तुम्हाला कुठे होता.
वाव, हे टाकून ठेवायची.
हो टाकून याच्यात जातो बरोबर आरामात. हा पाणी ना भाऊजी हे आहे हो, म्हणजे पाय जातात आतमध्ये बघा.
एवढा डीप सोडायचा की अजून आत?
हा पूर्ण डीप नाही, तो पाणी भरणार ना अजून. याला ॲक्च्युली रस्ती पाहिजे होती मोठी, आता नाही आहे आपल्याकडे. त्याच्यात किरवा आहे ना,
येणार?
मग काय 100% येणार.
काय बोलताय, मासे नाही शिरत आतमध्ये?
नाही, मासे पण शिरू शकतात, पण नाही तर अजून पण शिरले नाही. खेकडे पण अजून प्रॉपर शिरत नाहीत. हे मासे आले बघा, तो कालचडू आले बघा, बारीक पिल्ल आले, पापलेट सारखे बघा, खाली बघा, खाली आहे कालचडू.
हम्म हम्म वास गेला त्यांना ना. आता जाळा टाकला आहे, बघूया कधी येतात ते.